नळेगाव येथील प्रकाश शेट्टे पब्लिक इंग्लिश स्कूलमध्ये योग दिन मोठ्या उत्साहात केला साजरा या योग दिनानिमित्त संजय अलमले चव्हाण सर यांच्या उपस्थितीमध्ये हा योग दिन या इंग्लिश स्कूलमधील चिमुकल्याने मोठ्या उत्साहात केला साजरा अलमले सर यांनी विद्यार्थ्यांना योग दिनाबाबत या शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर शेट्टी मॅडम वैशाली गण शाळेचे सचिव डॉक्टर प्रभाकर डोंगर अध्यक्ष डॉक्टर शेट्टे यांच्या उपस्थितीत हा नव साजरा विद्यार्थ्यांमध्ये नवचेतना निर्माण केली आहे लातूर समाज गर्जना न्यूज मराठी आजवर पथकुल चापूल मिळेल यावेळी संजय अलमरे बोल

पंजे रुपया टाकायला